परभणी. परभणी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या ताफ्यावर फेकल्या चुन्याच्या डब्या, शेतकऱ्यावर आरोप केल्यावरून चुनाफेक. 1 रुपयात पीक विमा योजनेला शेतकऱ्यांनी चुना लावला, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्यानंतर आज येथे विकास कामाच्या संदर्भातील बैठकीकरता त्यांचे आगमन झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर युवक काँग्रेस व किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी पवार यांच्या गाड्यांच्या ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी चुन्याच्या डब्या अजित पवार यांच्या वाहनावर व कार्यकर्त्यांनी फेकल्या. या सर्व कार्यकर्त्यांना नवा मोढा पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. परभणीतील विकास कामाचा आढावा बैठकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज शनिवार दिनांक 26 रोजी जिल्हा दौऱ्यावर आले होते. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीनंतर महापालिकेच्या प्रश्नावरील आढावा बैठकीही ते घेणार आहेत. आज दुपारी 12च्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराकडे पवारांच्या वाहनाचा ताफा जात असताना जिल्हा युवक काँग्रेसचे अमोल जाधव, किसान सभेचे पदाधिकारी शिवाजी कदम, प्रसाद गोरे आदीसह काही कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. उपमुख्यमंत्री पवार यांनी काही दिवसापूर्वी एका रुपयात पीक विमा योजनेला शेतकऱ्यांनी चुना लावला असे वक्तव्य केले होते. त्याचा जोरदार निषेध या कार्यकर्त्यांनी केला. हे सर्व कार्यकर्ते पवारांच्या ताफ्याच्या दिशेने झेपावत असताना पोलिसांनी त्यांना अडवले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळच हा प्रकार घडल्याने पोलिसांची प्रचंड तारांबळ उडाली. काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा देऊन त्यापासून पळ काढणाऱ्या अजित पवारांचा धिक्कार असो, सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है, अशा घोषणा यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.